योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं आपल्या चॅनलवर पूर्ण सहर्ष स्वागत आहे. तर बघा, लाडक्या बहिणींना योजनेचे पैसे बंद होणार का? तर अजित पवार यांनी अखेर सांगून टाकलं. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका. अतिशय महत्त्वाची नवीन आणि ऑथेंटिक अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. बघा, तर राष्ट्रवादी काँग्रेस सुरुवात करूया आता व्हिडिओला. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात बोलताना अजित पवारांनी लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाची जी भूमिका आहे त्यांनी स्पष्ट केली आहे. ते काय म्हटलेले आहेत तर बघा, लाडकी बहीण योजना संदर्भात महत्त्वाची अपडेट अजित पवार यांनी अखेर सांगून टाकलं. बघा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात बोलताना अजित पवारांनी लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाची माहिती दिलेली आहे. ते काय म्हणाले तर त्यांनी बघा काय म्हटलेले आहे. लाडकी बहीण योजना बंद होणार का यावर बोलताना अजित पवार म्हणाले की जोपर्यंत आम्ही महायुतीत काम करत आहोत तोपर्यंत लाडकी बहीण योजनेचे पैसे बंद होऊ देणार नाही. मी हा शब्द लाडक्या बहिणींना देतो. महिना संपल्यानंतर आदिती तटकरे मला संपर्क साधते आणि सांगते की दादा, महिलांच्या खात्यात पैसे द्या, म्हणजे महिलांना पैसे द्या आम्ही सांगते. आणि पुढे बघा, तसं सांगितल्यानंतर आठवड्याभरात पैसे जमवू शकतात किंवा 1500 रुपये तुम्हाला महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात जमवू शकतात. किंवा आपण जर पहिले बघा ताईंनो, जर आपण पाहिले तर आतापर्यंत मे आणि एप्रिलचे हे 2 हप्त्याचे पैसे लेट झालेले आहेत. त्याचप्रमाणे जून आणि जूनचा हप्ताही लेट झाला आहे, तरी जुलैच्या पहिल्या आठवड्यात येऊ शकतात पैसे. बघा, जसे की एप्रिल महिन्याचे पैसे मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात जमा झाले आणि मे महिन्याचे पैसे अजून जून महिन्याच्या या चालू आठवड्यात जमा झाले. बघा, संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसेच तुम्ही पुढे बघू शकता की हेड खालीच दाखवल्या जातात. बघा, त्याची तरतूद ही हेड खालीच करावी लागते. म्हणूनच अजित पवार यांनी अर्थसंकल्पात मांडताना त्या हेड जे आहेत ते हेडखाली ती तरतूद केली आहे आणि भाषणात सांगितले की आम्ही रेग्युलर तरतुदीपेक्षा किती जास्तीची तरतूद केली आहे आणि ती कशाकरता वापरणार आहोत त्यांनीही स्पष्ट केलेले आहे. बघा, संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कलम 138 अंतर्गत IT data मिळवण्याची परवानगी देण्यात आली आहे. या विभागामध्ये सध्या 2.52 कोटी अर्जांची यादी तपासणी विशेष समिती नेमली आहे. या अंतर्गत कर भरणाऱ्या किंवा सरकारी नोकरीत असलेल्या कुटुंबातील महिलांचे अर्ज अपात्र ठरवले जातील. इन्कम टॅक्सवरील माहितीवरून 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या 50 लाखाहून अधिक महिला अपात्र ठरतील अशी शक्यता आहे. बघा, ज्यांचे ज्यांचे 2.5 लाखापेक्षा उत्पन्न जास्ती आहे, 2.5 लाख रुपयांपेक्षा, अशा महिला अपात्र ठरवण्यात येईल आणि सरकारी जे नोकरदार आहेत त्यांनासुद्धा अपात्र ठरवण्यात येतील लाडकी बहीण योजनेमधून. तर बघा, सर्वसामान्यांसाठी ज्या महिला मजुरी काम करतात, धुणी भांडी करतात, त्यांच्यासाठी ही योजना सुरू केलेली आहे आणि त्यांना सक्षमीकरणासाठी ही मोठी योजना सुरू केलेली आहे. पुढे बघा, या योजनांच्या घोषणेनंतर सुमारे 2 कोटी 65 लाख महिलांनी लाडकीसाठी योजने केलेल्या आहेत, परंतु त्यापैकी 2.5 कोटी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात दर महिन्याला 1500 रुपये जमा होत आहेत. बघा, म्हणजे तुम्ही इथं बघू शकता की 2-2.5 कोटी ज्या 65 लाख लाभार्थी महिलांनी लाडकी बहिणीसाठी नोंदणी केली आहे, त्यापैकी 2.5 कोटी लाडक्या बहिणींच्या खात्यात दर महिन्याला 1500 रुपये जमा होत आहेत. या योजनेच्या सर्व अटी आणि शर्ती बघितल्यास राज्यभरातून साधारण 1 कोटी 20 लाख महिलांचे योजनेसाठी पात्र ठरण्याची शक्यता आहे. IT return check केल्यानंतर अपात्र लाडक्यांची संख्या वाढणार आहे हे निश्चित आहे. बघा, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर महायुतीने सरकारने सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेत एकनाथ शिंदे यांनी बघा सांगितले आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री या अंतर्गत पात्र असलेल्या ज्या महिला आहेत त्या 1500 रुपये दिले जात आहेत. आतापर्यंत 11 हप्त्यांचे पैसे पात्र महिलांच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहेत. दरम्यान ही योजना बंद पडणार का, या योजनेमुळे सरकार अडचणीत आलं का, अशा अनेक चर्चांना राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पूर्णविराम दिलेला आहे. बघा, संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची नवीन आणि ऑथेंटिक अपडेट लाडक्या बहिणींसाठी मी घेऊन येत असतो. पुढे बघा, अजूनही अनेक महिलांना जो मेचा हप्ता आहे तो मिळालेला नाही. बघा, 5 लाख महिलांना KYC केले नाही म्हणून योजनेचा जो मेचा हप्ता आहे तो मिळालेला नाही. परंतु याचसोबत अनेक महिला ज्या आहेत त्यांनी नियमाबाहेर जाऊन लाभ घेतलेला आहे. बघा, नियमाच्या बाहेर जाऊन लाभ घेतलेला आहे. लाभार्थ्यांचे अर्ज रद्द करण्यात आले आहे. यामध्ये 2,500 महिला ज्या आहेत ते सरकारी कर्मचारी असल्याचे समोर आले आहेत. तर अनेक महिलांना इतर योजनांचाही लाभ घेतला आहे. बघा, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. लाडक्या बहिणींसाठी ही नवीन अपडेट आहे. लाडकी बहीण योजनेसाठी नवीन आणि ऑथेंटिक अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा वेळ स्किप करू नका. अतिशय महत्त्वाची नवीन आणि ऑथेंटिक अपडेट आहे. बघा, नवीन आहे आणि ऑथेंटिक अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची नवीन आणि लाडक्या बहिणींसाठी नवीन अपडेट आपण घेऊन येत असतो, त्यामुळे आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला आपल्या या चॅनलवर सर्वप्रथम नवीन अपडेट आणि ऑथेंटिक अपडेट पाहायला मिळत असते, त्यामुळे आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बघा ताईंनो, तुम्हाला एकच रिक्वेस्ट असते आपली, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तुम्हाला एवढीच आपली विनंती असते, कारण आपण व्हिडिओच्या माध्यमातून नवनवीन लेटेस्ट आणि सर्वप्रथम नवीन अपडेट आपल्या चॅनलवर डेली देण्याचा प्रयत्न करत असतो. रोज तुमच्यासाठी नवीन अपडेट, नवीन माहिती मी घेऊन येत असतो, त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. ठीक आहे. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत महाराष्ट्र सरकारने आता नवीन 12वा हप्ता जो आहे तो कधी जमा होणार आहे त्या संदर्भात महत्त्वाची माहिती दिली आहे. जूनचा हप्ता तुमचा कधी खात्यामध्ये जमा होणार आहे, ठीक आहे. त्यामुळे जून आणि एप्रिलचा मेचा हप्ता जो आहे, जून आणि जुलैचा हप्तासुद्धा तुम्हाला एकत्र मिळू शकतो. जसा एप्रिल आणि मेचा हप्ता आला किंवा तुमच्या तिसऱ्या आठवड्यात म्हणजे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यातसुद्धा तुम्हाला हे पैसे जमा होऊ शकतात. तर ही आताची सर्वात मोठी अपडेट आहे, लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची नवीन आणि ऑथेंटिक अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. जास्तीत जास्त महिलांना रिक्वेस्ट आहे की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स.